सुखाची, आनंदाची आणि ह्या ज्या समाधानाची जी स्पंदने असतात, ती स्पंदने आपल्याला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात पसरता यावी आणि ती पण सहजतेने, तेव्हा समजू आपल्या मधील त्या त्या स्त्रीत्वाचा आहे तो खऱ्या अर्थाने जागर झालेला आहे.
80% आजार ही स्त्री ही लपवत असते, कारण ती व्यक्तच होत नाही ना, ती व्यक्त होत नाही कारण तिला ही सगळी भीती असते. तर अशा स्त्रीच्या आजारपणाच्या काळात स्त्रीला आधार देणं कुटुंबाने खूप गरजेचं असतं आणि समजणं खूप गरजेचं असतं.
गृहस्थ आश्रम में रह के हर व्यक्ति को अपने पत्नी के साथ ही जीना है और उसकी कामयाबी का राज उसकी पत्नी है, क्योंकि बाहर जाके काम करने में जो लड़ाई करनी है, जो भागम दौड़ी करनी है, वह सब शक्ति उस अर्धांगिनी के प्रेम से निर्माण होती है, उस अर्धांगिनी के साथ देने से होती है।